जागतिक डास दिनानिमित्त डासजन्य आजारांचं प्रमाण कमी करण्यासाठी जनजागृतीसह नागरिकांनी प्रतिबंधात्मक उपाययोजना अंगीकाराव्यात असं आवाहन पालिकेच्या वतीनं करण्यात आलं.
जगभरात दरवर्षी 20 ऑगस्ट रोजी जागतिक डास दिन साजरा केला जातो. 1897मध्ये सर रोनाल्ड रॉस यांनी मादी ॲनाफिलिस डासाद्वारे मानवी हिवतापाचा प्रसार होतो असा महत्त्वपूर्ण शोध लावला. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा दिवस पाळला जातो. यावर्षीची डास दिनाची संकल्पना हिवतापाविरुद्ध लढाईला जगासाठी अधिक अतिगतिमान करूया अशी आहे. डासजन्य आजारांचं प्रमाण कमी करण्यासाठी जनजागृतीसह प्रतिबंधात्मक उपाययोजना नागरिकांनी अंगीकारणं अत्यंत आवश्यक असल्याचं पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे आणि आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी हिवताप आणि इतर डासजन्य आजारांपासून बचावासाठी नागरिकांनी या बाबींची अंमलबजावणी करावी असं आवाहन केलं. हिवतापग्रस्त भागात स्थानिक लोकप्रतिनिधी, शालेय मुलं आणि आरोग्य कर्मचाऱ्यांच्या सहयोगातून उपक्रम राबवणं, हिवताप प्रतिबंध, लवकर निदान आणि वेळेत पूर्ण उपचार यासाठी प्रोत्साहन देणं, प्रभावी प्रतिबंधात्मक आणि नियंत्रणात्मक उपाययोजना राबवणं, नागरिकांच्या सहकार्यानं डासांची उत्पत्ती रोखण्यासाठी एकात्मिक पर्यावरणपूरक उपाय करणं, घरातील आणि अंगणातील साठलेलं स्वच्छ पाणी रिकामं करणं, झाकून ठेवणं किंवा वाहतं करणं, कोरडा दिवस पाळणं, गप्पी मासे सोडणं, रात्री मच्छरदाणी वापरणं, लांब बाह्याचे कपडे घालणं, डास प्रतिबंधक क्रीम ऑइंटमेंट वापरणं, संध्याकाळी काही वेळ घराची दारं खिडक्या बंद ठेवणं, कुंड्या, फुलदाण्या, टाकाऊ टायर, नारळ, करवंट्यांमध्ये पाणी साचू न देणं या उपाययोजना आहेत. महापालिकेच्या आरोग्य विभागानं पावसाळ्यातील डासवाढ लक्षात घेता सर्वेक्षण मोहीम सुरू केली आहे. तपासणी आणि निदानाद्वारे रुग्णांचा शोध घेऊन त्यांच्यावर तात्काळ आणि संपूर्ण उपचार करण्याचा संकल्पही केला आहे. हिवताप आणि निरोगी भारताचं स्वप्न साकारण्यासाठी नागरिकांचा सहभाग अनिवार्य आहे. प्रत्येकानं आपल्या घरासह परिसर स्वच्छ ठेवून डासमुक्त वातावरण निर्मितीला हातभार लावावा असं आवाहन पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केलं.